पाण्याव्यतिरिक्त काहीही भक्षण केलेलं नाही. आणि या अशा अवस्थेत केवळ आणि केवळ संविधान बचाव, संविधान जागर हा कार्यक्रम करत असताना आनंदजी भवरे संविधानाच्या प्रत्येक कलमाचं अतिशय छान असं विश्लेषण करत प्रत्येक आठवड्याला दोन दिवस या पद्धतीने तो कार्यक्रम चालवत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की भारत देशामध्ये दोन हजार चौदा पासनं जी अराजकता माजलेली आहे त्याचं प्रामुख्यानं कारण असं आहे की या ठिकाणी या देशातले जे राज्यकर्ते, जे शासनकर्ते आहेत त्यांनी ई व्ही एमचा आधार घेऊन बहुमताकडे त्यांची पावलं उचलली गेलेली आहेत. परंतु प्रत्यक्षपणे बऱ्याच ठिकाणी असं लक्षात आलेलं आहे की ज्या ठिकाणी ई व्ही एम नाही, ज्या ठिकाणी बॅलेट पेपरवरती इलेक्शन झालेत, अगदी थोड्या ठिकाणी झालेत, त्या ठिकाणी मात्र बीजेपी सरकारला बहुमत मिळालेलं नाही. त्याच पद्धतीने ज्या ठिकाणी मतदान झाल्यानंतर दोनच दिवसांमध्ये मतमोजणी झालेली आहे त्या ठिकाणी सुद्धा बीजेपीला बहुमत मिळालेलं नाही. बीजेपीला बहुमत मिळण्यासाठी मतदानानंतर दहा ते पंधरा दिवसांचा अवकाश जर मतमोजणीसाठी असेल तर त्या ठिकाणी मात्र मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालेला आहे. तो घोटाळा कशाच्या माध्यमातून केला जातो तर तो घोटाळा ई व्ही एमच्या माध्यमातून केला जातो हे बऱ्याच वेळेला सिद्ध झालेलं आहे. एल आर ए सरांनी सांगितलं की ई व्ही एमची निर्मिती ही अमेरिकेनं केली, त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये सुधारणा जपानने केली किंवा त्याला अपग्रेड केलं, मात्र त्याच्यामध्ये घोटाळा करण्याचं मोठ्या प्रमाणामध्ये काम जे करत आहे तर तो भारत देश करत आहे. भारत देश जगाच्या पटलावरती या कारणामुळे बदनाम होतो आहे, कारण विकसनशील देशांनी सुद्धा ई व्ही एमचा वापर करणं बंद केलं. मग आमच्यासारख्या या लोकशाहीवादी देशाने जिथे लोकांचा विरोध आहे की ई व्ही एम बंद करा, तरी सुद्धा हा आग्रह का आणि ई व्ही एमवरच मतदान का, तर त्यांना पूर्णपणे माहिती आहे या देशामधील बँकांचा पैसा काढून चोरट्या भुरट्यांना देऊन तो परदेशात नेला आणि मोठ्या प्रमाणामध्ये पैसा देऊन ई व्ही एम बाहेरच्या देशातूनच हॅक करता येतं का याच्यासाठीचे पूर्ण प्रयत्न करून ई व्ही एम बाहेरच्या देशातनं सुद्धा हॅक करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये जसे पाहिजे तसे मतं पाडून घेण्यात आले. इथे आपल्या पुढे अशी आणखी उदाहरणं आहेत की ज्या मान-, जो माणूस, जी व्यक्ती स्वतः उमेदवार आहे त्या व्यक्तीला त्याचं स्वतःचं मत पडू नये, हा काय प्रकार आहे? जर बॅलेट पेपरवरती इलेक्शन असतं तर निदान त्याच्या कुटुंबातल्या लोकांचं तरी पडलं असतं, त्याचं स्वतःचं तरी त्याला मत पडलं असतं. परंतु हे असं काही न होता सरसकट या ईव्हीएम मुळे किंवा ईव्हीएम मशीनमुळे हे मतं त्यांना हव्या त्या व्यक्तीला, त्यांना हव्या त्या उमेदवाराला दिली जातात आणि ईव्हीएमच्याच कारणामुळे या देशातील लोकशाही संपुष्टात आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला जातोय. मध्येच कुणाला तरी भडकवून दिलं जातं, मध्येच कुणाला तरी उचकवून दिलं जातं आणि संविधान जाळायला सांगितलं जातं. जगानं जे संविधान वाखाणलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथक परिश्रम घेऊन दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस परिश्रम घेऊन हे अतिशय उत्कृष्ट असं संविधान दिलंय. त्या संविधानानं समानतेचा, बंधुतेचा, न्यायाचा आपल्याला सगळ्यांना हक्क आणि अधिकार दिलेला आहे. असं संविधान संपवण्यासाठी यांना पुन्हा एकदा मेजॉरिटीमध्ये निवडून यायचं आहे आणि ज्या राज्यांमध्ये त्यांचं सरकार नाही त्या राज्यांमध्ये सुद्धा ईव्हीएमच्या माध्यमातून सरकार आणून या देशाचं संविधान संपवायचं आहे आणि पुन्हा मनुस्मृती लागू करायची आहे. हा अट्टाहास त्यांचा चालू असल्या कारणाने आणि आपल्याला सरळ सरळ दिसतंय, प्रत्येक माणूस नाराज आहे, महिला नाराज आहेत, या देशातील महिला खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाराज आहेत. आणि काय तर म्हणे आता इलेक्शन जवळ आलंय म्हणून तो गॅस जो चारशे रुपयाला मिळायचा त्याची हजार रुपये किंमत केली होती आणि तुम्हाला पुन्हा लालूच दाखवण्याचा प्रयत्न करून त्याचे दोनशे रुपये कमी करण्याचं नाटक म्हणजे आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम जे आहे सरकार करत आहे. आणि मग या ठिकाणी महाराष्ट्राचे गृहमंत्री व उपमुख्यमंत्री अतिशय डौलानं म्हणतात की जर समजा ईव्हीएम मध्ये काही घोटाळा असेल तर कुणीतरी यावं पुढे आणि आमचा चॅलेंज आहे की तो घोटाळा कसा होतो तो आम्हाला दाखवावा. आणि मग लोक विधानसभेमध्ये दाखवतात, मग तुम्हाला आणखीन कुठे आणून दाखवायचं? पण तुम्ही डोळ्यावरती झापडं टाकलेली आहे, तुम्हाला बघता येत नाहीये. मग जर समजा बहुसंख्य लोकांचं म्हणणं आहे की ईव्हीएम मध्ये घोटाळा होतो, तर मग तुम्ही जर समजा तुम्हाला एवढा विश्वास आहे, एवढा कॉन्फिडन्स आहे, तर घ्या ना बॅलेट पेपरवरती इलेक्शन, मग तुम्हाला कळेल तिथेच रथ आणि मैदान समोरासमोर दिसेल. आणि अशा पद्धतीने इलेक्शन घेण्याची त्यांची तयारी नाही. परंतु खूप लोक मोठ्या प्रमाणामध्ये सरकारमध्ये असलेले लोक सुद्धा खाजगीत बोलतात, हमें कोई चिंता नहीं है, जब तक ईव्हीएम है हमारा कोई कुछ बिगाड़ नहीं सकता, असं खाजगीत बोलताना बोलतात. आणि हे सगळं प्रत्यक्षपणे ऐकल्यानंतर सुद्धा सरकार मात्र इकडे डोळेझाक करते आहे आणि सरकार पुन्हा पुन्हा ईव्हीएमच्याच माध्यमातून इलेक्शन घेऊन आता येणाऱ्या सप्टेंबरमध्ये दोन हजार चोवीसच्या जे इलेक्शन घेतले जाणार आहेत ते सुद्धा ईव्हीएमच्या माध्यमातून घेतले जावेत. परंतु तुम्हा आम्हाला ईव्हीएम योग्य आहे असं वाटावं म्हणून कर्नाटक सारखं एखादं राज्य आपल्याला दिलं जातं, छत्तीसगड सारखं किंवा आणखीन इतर कुठलं तेलंगणा वगैरे असेल तर अशा पद्धतीची इतर राज्य सोडली जातात आणि मग पुन्हा बहुसंख्य राज्यांवरती आपली सत्ता प्रस्थापित करण्यासाठी, केंद्रामध्ये आपली सत्ता प्रस्थापित करण्यासाठी हे केंद्र सरकार आणि ज्या ज्या ठिकाणी यांचं सरकार आहे बीजेपीचं सरकार आहे त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हे टॅम्परिंग करून अशा पद्धतीने घोटाळा केला जातो. आणि हा घोटाळा तुम्हा आम्हाला सर्वांना पुन्हा एकदा पाठीला झाडू आणि गळ्यात मडकं बांधण्याची वेळ आणणार आहे. कारण मनुस्मृतीच्या माध्यमातून, मनुच्या त्या संविधानाच्या माध्यमातून या देशातील लोकांना पुन्हा वेठीस धरलं जाणार आहे. कारण आधी लोकांना गरीब करा आणि मग त्यांच्यावरती सत्ता राबवा. हा जो मनुचा कायदा होता, ज्या मनुच्या कायद्यानं महिलांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार तर ठेवलाच नव्हता, परंतु महिलांच्या अनुषंगानं म्हणजे आपण म्हणतो की मनुचं राज्य असताना मनुचं म्हणणं काय होतं की ढोल ढोर और नारी ये है ताडन के अधिकारी. म्हणजे ढोल दोन्ही बाजूने आपण वाजवतो, तो चामड्याचा बनलेला असतो. ढोल ढोर, ढोर म्हणजे जनावर, बैल, गाय, म्हैस यांना मारा, आणि नारी म्हणजे स्त्री, महिला यांना सुद्धा अशा पद्धतीनं बडवण्याच्या लायकीचे आणि बडवण्याच्या योग्यतेचे ते असतात. म्हणून महिलांना जास्त महत्व दिलं जाऊ नये अशा प्रकारची शिकवण देणारी ही मनुस्मृती पुन्हा एकदा नव्यानं या देशामध्ये राबवण्याचा प्रयत्न हे उच्चवर्णीय साडेतीन टक्के लोक करत आहेत आणि त्यांच्या मागे आपले लोक मूर्खपणाने त्यांना फॉलो करत आहेत आणि त्यांचा अनुग्रह करत आहेत आणि काही कारण नसताना सुद्धा या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनासारख्या घडून येण्यासाठी त्यांना पुन्हा एकदा सपोर्ट करता आहेत. तर मित्रांनो, गेली वीस एकवीस दिवस गेली वीस एकवीस दिवस हे अनंतराव भवरेंनी जे उपोषण केलेलं आहे मित्रांनो, मला तुम्हाला अतिशय अंतःकरणापासून सांगायचं आहे की अनंत भवरे हे आपला प्रतिनिधी म्हणून तिथे बसलेले होते आणि आपले प्रतिनिधी म्हणून बसलेले का बसले, त्यांनाच का वाटलं असं, तर तो सच्चा भारताचा नागरिक आहे आणि सच्चा संविधानाचा फॉलोअर आहे आणि म्हणून या या ठिकाणी उपोषणाला बसून आपल्या सगळ्यांना जागृत करण्याचा प्रयत्न ते करत आहेत. आत्ताच एका महिलेने मला सांगितलं की शिक्षणाच्या संदर्भाने जी अनागोंदी चाललेली आहे तुम्हाला आम्हाला माहिती आहे. शिक्षणाचं पूर्णपणे प्रायव्हेटायझेशन करण्यात येत आहे. शिक्षण संस्था ज्या शाळांना, ज्या लोकांना विकल्या जात आहेत त्या लोकांनी त्या शिक्षण संस्थेच्या पहिल्याच दिवशी गौतमी पाटलासारख्या त्या नाच नाचणाऱ्या बाईला तिला बोलवून तिथे नाच गाणे आणि तमाशा केला. जर समजा अशी अवस्था शैक्षणिक संस्थांमध्ये होणार असेल तर तुम्हाला आम्हाला काय हे अपेक्षित आहे? दहावी बारावी पर्यंत कुठल्याही पद्धतीने आता परीक्षाच होणार नाही. म्हणजे तुमचे मुलं शाळेत गेले ते काय करतात, काय लिहितात, काय वाचतात याचा तुम्हाला थांग पत्ता लागणार नाही. आणि बारावीत गेल्यानंतर मात्र फक्त दहावीच्या बोर्डाची परीक्षा कॅन्सल केली. कालच्याच तुम्ही टाइम्स ऑफ इंडियाला वाचा, बारावीला फक्त बोर्डाची परीक्षा असेल आणि त्याच्यामध्ये फक्त उच्चवर्णीयांचेच मुलं पास होऊन पुढे जातील आणि सर्वसामान्यांचे, पददलितांच्या, वंचितांची मुलं हे बारावीची बोर्डाची परीक्षा पास होणार नाहीत. कारण परीक्षा कशी असते याचा अनुभव आज पहिलीपासून बारावी पर्यंत असतो आणि त्याच्याचमुळे ती परीक्षा व्यवस्थितपणे आता मायनॉरिटीजचे मुलं मोठ्या प्रमाणात चांगले मार्क घेऊन पुढे जातात, ते पुढे येऊ नये म्हणून त्यांनी आता तुम्हाला माहिती असेल I S सारख्या एवढ्या उच्च पदाच्या या देशातील युपीएससीच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या परीक्षा त्यांनी परीक्षा न घेता बॅकडोरने काही लोकांना त्यांनी I S केलं, वीस अठ्ठावीस अशा पद्धतीने दोन तीन बॅचेस त्यांनी भरल्या. म्हणजे या देशामध्ये एकाधिकारशाही चाललेली आहे. पुन्हा एकदा या देशामध्ये हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि ती हुकुमशाही जर आणून पाडायची असेल तर बंधूंनो भगिनींनो, मी तुम्हाला आता इथून या अनंत भवरेंच्या उपोषणाच्या माध्यमातून सांगतो की आपण जागे झालं पाहिजे. दरेकाने दरेकाला सांगितलं पाहिजे की आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे की जर हे लोक आपली अशी अवस्था करणार असतील, आपल्याला पायाखाली तोडवणार असतील आणि आपल्याला पुन्हा एकदा गुलाम बनवणार असतील तर आपल्याला गुलाम बनून जगणं आवडेल की स्वाभिमानानं ताठ मानानं जगायला आवडेल, हा विचार आपण प्रत्येकानं केला पाहिजे आणि त्या विचाराचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. तो प्रचार आणि प्रसार करावा, तुमचं केवळ तुमचं लक्ष इथे यावं आणि म्हणून साठी हे उपोषण गेली अकरा एकवीस बावीस दिवस केलंय. तुम्हाला कल्पना असेल की अनंत भवरेजी काय खूप मोठ्या पोस्टवरती नोकरी करणारे सदग्रस्त नाही आहेत. अनंत भवरे अतिशय हातावरचं काम करणारा, सकाळी काम करून संध्याकाळी आपला रोजीरोटी व्यवस्था करणारा माणूस आहे. त्याचं वीस बावीस दिवस झाला एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. त्याच्या कुटुंबातले लोक, लहान मुलगी अतिशय चुनचुणीत हुशार अशी मुलगी रोज येऊन बाबा बाबा करते आणि बाबा इथे उपोषणाला बसलेत. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की अनंतजी, आपल्याला ही लढाई चालूच ठेवायची आहे, ही लढाई बंद होणार नाहीये, परंतु तुमच्यासारखे माणसं आम्हाला आवश्यक आहेत, कारण तुमच्यामध्ये जी शक्ती आहे, तुमच्यामध्ये जी ऊर्जा आहे, त्या ऊर्जेच्या माध्यमातून आपण या भारत देशामध्ये प्रत्येक ठिकाणी पोहोचू आणि लोकांना जागृत करू. त्यांनी संविधानाचा जागर चालू ठेवून लोकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये अवेअर केलं, जागृत केलेला आहे आणि तेच काम पुढे जर चालू ठेवायचं असेल तर अनंतजी भवरे आम्हाला हवे आहेत आणि अनंतजी भवरेंच्या जीवाला जर काही कमी जास्त झालं तर या सरकारला काही घेणं देणं नाही, कारण आम्ही वंचित आहोत, आम्ही मागास आहोत, आम्ही दलित आहोत, पददलित आहोत आणि असं असल्यामुळे सरकारला आमच्याबद्दल काही घेणं नाहीये. तुम्हाला माहिती असेल की मेघवाल सारखा मुलगा लहानसा, त्याला पाणी पिण्यावरनं अक्षरशः मरण मरणोपरांत त्याला वेदना दिल्यात, मारलं आणि अशा परिस्थितीत तो मेला बिचारा, तरी सुद्धा या सरकारला जाग येत नसेल आणि सरकार जर समजा जनसामान्यांचा आवाज होत नसेल तर अशा प्रकारचं सरकार आम्हाला नकोय. म्हणून साठी हे जनजागर करण्यासाठी आणि आपलं सगळ्यांचं लक्ष इकडे वेधण्यासाठी अनंत भवरेंनी जो जे उपोषण केलं, परंतु आम्ही आग्रह केला, सरकारच्या दारी आम्ही हा सगळा प्रयत्न केला, अर्ज दिले, सगळं केलं, आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने निवेदनं पाठवली, परंतु त्यांना या गोष्टीचं काही घेणं देणं नाही. कोण कसं तर कोण कसं उडवाउडीचे उत्तरं देतात आणि आपल्या तोंडाला पानं पुसतात, हे होऊ नये म्हणून आम्ही आग्रह केला. अनंतजी भवरे म्हणत होते की सर, माझ्या जीवाचं जे काय व्हायचं ते होऊ देत, परंतु मी उपोषण मागे घेत नाही. मग अनंतजी भवरे, तुमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर तुमच्या कुटुंबाचं काय होईल, कुटुंब रस्त्यावरती येईल. आम्ही विनवणी करून त्यांना दहा दहा वेळाला सांगितलं आणि म्हणून अनंत भवरे आज यासाठी तयार झालेत. हे उपोषण जरी आज इथे थांबणार असेल तरी हा लढा थांबणार नाहीये. हा लढा जो आहे तो जनमानसांपर्यंत, सामान्यांपर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम अनंत भवरे आणि त्यांच्याबरोबर आमचे सगळे सहकारी मित्र करतील आणि त्याच पद्धतीने हे काम जोमाने चालू राहील असं मी आश्वासन देतो, ग्वाही देतो. आणि अन-, अनंत भवरेंनी आमचा शब्द ऐकला. आज हे उपोषण मागे घेण्यासाठी ते तयार झाले, त्यांच्या देखील मनापासून आभार मानतो. आपण एवढ्या संख्येने इथे येऊन उपस्थित राहिलात, अनंत भवरेंना आपण हा पाठिंबा दिलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
सप्रेम जय भीम, अस्सलाम वालेकुम. या जगाने दुसऱ्या महायुद्धापर्यंत संपूर्ण सत्ता प्रकाराचा अनुभव घेतलेला होता, परंतु कुठलाही सत्ता प्रकार दुसरं महायुद्ध आणि पहिलं महायुद्ध कधीच टाळू शकला नाही. ज्या दोन्ही महायुद्धामध्ये सर्वसामान्य निरपराध जनता करोडोच्या संख्येनं या ठिकाणी शहीद झालेली होती आणि म्हणून जगाने या दुसऱ्या महायुद्धाला संपवण्यासाठी, ॲडॉल्फ हिटलरला संपवण्यासाठी Albert Einstein, doctor Linus Pauling, doctor Oppenheimer या तीन प्रमुख शास्त्रज्ञांनी अणुबॉम्बची मॅनहॅटन प्रोजेक्टच्या माध्यमातून निर्मिती केली की त्या हिटलरला कायमचं थांबवण्यासाठी. आणि जेव्हा या दोन अणुबॉम्बची निर्मिती केली आणि त्या दोन अणुबॉम्बचा वापर जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकीवर अंमल करण्यात आला आणि त्याचा विध्वंस पाचशे किलोमीटरच्या परिघामध्ये आजही तिथं पंच्याहत्तर वर्षानंतर, ऐंशी वर्षानंतर जमिनीत पीक उगवत नाही, जमिनीतलं पाणी विषारी झालेलं आहे. एवढे हजार शंभर वर्षानंतर सुद्धा ही जर वस्तुस्थिती असेल, अशा वेळेस त्याच तीन प्रमुख शास्त्रज्ञांनी संपूर्ण पाचशे शास्त्रज्ञांच्या सह्या घेऊन युनोला पत्र लिहिलं की जर यापुढं अणुबॉम्बचा अंमल केला तर यापुढं चौथं जागतिक अंतिम महायुद्ध कधीच होणार नाही, फक्त तिसऱ्या जागतिक अंतिम महायुद्धामध्ये संपूर्ण पृथ्वी नष्ट होईल. अशा पद्धतीचं आवाहन करून सुद्धा एकोणीसशे पंचेचाळीस पासून ते आज दोन हजार तेवीसच्या काळापर्यंत या संपूर्ण जगाने France, America, England, Russia, Japan या पाच प्रमुख युनोच्या स्थायी सदस्यांनी आणि इतर जगाने तेवीस हजार अणुबॉम्बची निर्मिती आज या दोन हजार तेवीसच्या काळापर्यंत केलेली आहे. आणि ही तेवीस हजार अणुबॉम्बची शक्ती या पृथ्वीला एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा नव्हे, सतरा वेळा नष्ट करण्याची ताकद या स्थायी सदस्यांनी केलेली आहे, संपूर्ण जगाने केलेली आहे, आम्हाला निरपराध जनतेला संपवण्यासाठी.
परंतु ज्या पद्धतीनं या तेवीस हजार अणुबॉम्बला नष्ट करण्याची ताक, या तेवीस या पृथ्वीला सतरा वेळा नष्ट करण्याची ताकद या अणुबॉम्बमध्ये जशी आहे तशी या तेवीस हजार अणुबॉम्बला नष्ट करण्याची ताकद बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या भारतीय संविधानामध्ये आहे. आणि या संविधानाला गेल्या चौऱ्याहत्तर वर्षापासून आम्ही भीमक्रांतीला आणि संविधानाला समजून न घेतल्यामुळे, सखोलमध्ये समजून न घेतल्यामुळे आमच्यावर ही आज गुलामीची वेळ आलेली आहे. आणि ही गुलामीची वेळ नष्ट करायची असेल तर बाबासाहेबांचा एक एक शब्द संपूर्ण जगातील वंचित उपेक्षित महापुरुषांचा तत्ववेत्यांचा शब्द आपल्याला हृदयापर्यंत घेऊन आपल्याला पुढे जाणं गरजेचं आहे. आणि बाबासाहेब म्हणतात लोकशाहीमध्ये अल्पसंख्याक, लोकशाहीमध्ये अल्पसंख्याक अशी हायड्रोजन बॉम्बची ताकद आहे, तिला जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर संपूर्ण देशाची जगाची व्यवस्था एका रात्रीत उन्मळून टाकल्याशिवाय राहणार नाही. हा बाबासाहेबांचा आदेश आहे, हा संदेश आहे. म्हणून अल्पसंख्याकांना कोणी बहुसंख्याकांनी दुर्लक्षित करू नये, त्यांना गृहीतही धरू नये, कारण अल्पसंख्याकांची ताकद ही हायड्रोजन बॉम्ब सारखी आहे. आणि या हायड्रोजन बॉम्बला ताकद निर्माण करण्यासाठी मी या ठिकाणी एकवीस दिवसापासून बसलेला आहे. ते केवळ आणि केवळ सर्वसामान्य जनता या ईव्हीएम ला हटवण्यासाठी रस्त्यावर उतरली पाहिजे. कारण या ईव्हीएम मुळे ज्या ईव्हीएम ला संपूर्ण जगाने लाथाडलेलं आहे त्याच ईव्हीएम ला आमच्या भारतीय मुख्य निवडणूक आयोगाचा अट्टहास का, हा मुख्य प्रश्न घेऊन मी या ठिकाणी मुख्य निवडणूक आयोगाच्या विरोधात आणि संपूर्ण व्यवस्थेच्या विरोधामध्ये या ठिकाणी बसलेला आहे. कारण या चौऱ्याहत्तर वर्षामध्ये दर दिवशी येथील व्यवस्था, येथील सर्व राजकीय पक्ष, येथील सर्व प्रशासन व्यवस्था दररोज आम्हाला मरणाच्या दयनीय अवस्थेमध्ये, जगता जगता मरण्याच्या आणि मरता मरता जगण्याच्या दयनीय अवस्थेमध्ये सोडलेलं आहे. आणि याला जर हट आणि या हे दररोज आमच्यासाठी करतात, परंतु यांना कंट्रोल करण्यासाठी आमच्या हातामध्ये काय आहे तर केवळ आणि केवळ पाच वर्षातून एकदा येणारा हा मतदानाचा मताचा अधिकार आहे. आणि तो सुद्धा जर या ईव्हीएमच्या माध्यमातून जर हिरावून घेत असाल तर आमची भारतीय एकशे चाळीस कोटी जनता कधीही या ठिकाणी खपवून घेणार नाही. आणि त्यासाठीच हा अट्टहास आहे. या महाराष्ट्रामध्ये, अमरावतीमध्ये, पालघरमध्ये, त्यानंतर पुण्यामध्ये हा सर्व प्रयत्न चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रात काय, संपूर्ण देशावरती आपल्याला हे काम करायचंय. आणि या आदरणीय ॲडव्होकेट बस्ते कुमार अनिल कुमार बस्ते सर, खिल्लारे सर, शेख कुरम सर आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी उपोषण यासाठी थांबवतोय की सर्वोच्च न्यायालयाच्या वकील संघाच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयामध्ये जे पिटिशन दाखल केलेलं आहे आणि त्या पिटिशनवर हिअरिंग करण्याची सर्वोच्च न्यायालयाने दोन आठवड्याची मुदत दिलेली आहे आणि दोन आठवड्याच्या नंतर त्या ठिकाणी जे होईल त्यानुसार ते जर विरोधात आलं, त्या तो निर्णय जर विरोधात आला तर संपूर्ण वकील संघ सुप्रीम कोर्टाचा सुप्रीम कोर्टाच्या समोर धरणे आंदोलन, आमरण उपोषण त्या ठिकाणी करणार आहे आणि त्यांच्या सोबत जाण्यासाठी आमच्या महाराष्ट्रातील जी मंडळी भेटेल त्यांच्या सोबत जाऊन त्या ठिकाणी आंदोलनात सहभागी होण्यासाठी मी या ठिकाणी हे उपोषण स्थगित करतोय. तुमच्या विनंतीला, केवळ आणि केवळ तुमच्या विनंतीला आणि सुप्रीम कोर्टाच्या समोर धरणे आंदोलनामध्ये त्या सहभागी होण्यासाठी हे आंदोलन करतो, हे उपोषण थांबवतोय. आंदोलन थांबणार नाहीत. आमचे आदरणीय डॉक्टर नरेंद्र दाभोळकर सर गेले, पानसरे थांबले नाहीत. पानसरे सर गेले, कलबुर्गी सर थांबले नाहीत. कलबुर्गी सर कलबुर्गी सर गेले, गौरी लंकेश ताई थांबल्या नाहीत. गौरी लंकेश ताई गेल्या, परंतु आमचा विचार थांबलेला नाही, थांबणार नाही. ही त्रिकालाबाधित सत्य अभिवचन या ठिकाणी आहे. आणि शेवटी एकच सांगतो की आज आमची एकशे बेचाळीस कोटी चाळीस कोटी लोकसंख्या जी आहे आणि यातील जे अल्पसंख्याक आहे यांच्यामध्ये या संविधानाचा जागर आणि या मूलभूत हक्काचा मतदानाचा अधिकार हा मूलभूत अधिकारामध्ये नंबर वन आहे, क्रमांक एक वर आहे मतदानाचा अधिकार. आणि हा बाबासाहेब म्हणतात हा मताचा अधिकार माझ्या जीवापेक्षाही मोलाचा आहे. जर माय मी जर समजा दहा हजार रुपये घेऊन, पाच हजार रुपये घेऊन, हजार रुपये घेऊन जर मतदान करत असेल तर माझ्या जीवाची किंमत दहा हजार रुपये आहे का, पाच हजार रुपये आहे का? त्यामुळे बाबासाहेबांचा एक एक संदेश आपण अंमलात आणला पाहिजे, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि शेवटी एकच सांगतो, E V M हटल्याशिवाय आम्ही दोन हजार चोवीसच्या निवडणुका लोकसभेच्या हो.